तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर जून महिन्यामध्ये आम्ही कुठं देवीचं बियाणं पेरलेलं होतं, ते आता आम्ही भात कापणीला आलो आहे आणि पाठीमागे नाचणे आहे आणि या साईडला भात कापतोय आणि या साईडला सुकत घालतोय. आणि आज व्हिडिओ असणार आहे भात कापणीचा आणि सुकवणी आणि बांधायचं कसं असतं ते पण दाखवणार आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाठीमागे इकडे भात कापायला आलेच लवकर आणि आज ढगाळ वातावरण आहे, पावसाचा अंदाज आहे, पाऊस पडला नाही पाहिजे. आणि इकडे आम्ही सुकवतोय, भात सुकवून ठेवलेला आहे. आणि तरी पण 3-4 दिवस ना पाऊस नव्हताच, गायबच होता, बराच होता, म्हणजे चांगलं वातावरण होतं. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला. चला आता वाजलेत 12:45, तर इथून आम्ही जेवायला जाणार आहोत, त्यानंतर परत भात बांधण्यासाठी येणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता गावातल्या विहिरीजवळ आलोय. बाजूला वड, नारळ आणि आंब्याचं झाड आहे, त्यामुळे पाणी कसं थंडगार राहणार आहे. संध्याकाळ झाली तसं तसं पावसाने रंग दाखवायला सुरुवात केला नाही. आता पाऊस पण येतोय, थोड्या वेळाने पाऊस.